नमस्कार मित्रांनो, cognizantमध्ये एक walk in interview किंवा व्हर्च्युअल आणि वॉक इन अशा दोन्ही प्रकारचे फेअर चालू आहेत. आज शनिवारी 19 तारखेला आणि पुढच्या शनिवारी 26 तारखेला. तर या अतिशय अतिशय चांगल्या अशा संधी आपल्यासमोर उपलब्ध झालेल्या आहेत, त्याच्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही ज्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहताय त्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपला उद्देश हा जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचण्याचा आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत त्या आपल्याकडे लेट येतात किंवा मला त्याचा ॲक्सेस लेट मिळतो किंवा मी काही कारणात जॉब करत असल्यामुळे पण कदाचित थोडासा वेळ मिळू शकत नाही, त्यामुळे कधी कधी लेट होतो. पण ह्याच्यामध्ये आज ज्या अपॉर्च्युनिटीज होत्या त्या जर मला आधी सांगता आल्या असत्या तर नक्की तुम्हाला त्याचा फायदा झाला असता. उदाहरणार्थ walk in at Chennai Bangalore April 19, walk in at Coimbatore April 19, इकडे तुम्ही जाऊ शकला असतात. व्हर्च्युअल आणि फिजिकल दोन्ही पण आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही व्हर्च्युअली पण अप्लाय करू शकला असतात. ही अतिशय महत्त्वाची माहिती. चेन्नईमध्ये पण एप्रिल 19ला होती, पण ते आपण नेव्हरदलेस लेट झालेलं नाही. आपण काही अपॉर्च्युनिटीज आहेत त्या आपल्यासमोर एप्रिल 26ला आहेत कोचीमध्ये, एप्रिल 26 गुरगाव, एप्रिल 26 cognizant आणि त्यानंतर मला वाटतं चेन्नईमध्ये पण परत चेन्नईमध्ये पण 26 तारखेला आहे आणि भुवनेश्वरला 26 तारखेला आहे. माझं वैयक्तिक मत असं आहे आणि एप्रिल 26ला बँगलोरला पण आहे. व्हेरी नाईस. मेक्सिको आहे पण आपण जाणार नाही आज लगेच, इन पर्सन आहे त्यामुळे. तर ह्या ज्या संधी आहेत त्याच्याबद्दल थोडी माहिती आपण घेऊया. सध्याच्या काळामध्ये एक रिक्वेस्ट अशी असेल की जे काही राजकीय बदल जगभरामध्ये होत आहेत ट्रम्प साहेबांच्या टेरिफच्या इनिशिएटिव्हमुळे, त्यामुळे ज्या मुलांच्याकडे जॉब नाही आहेत त्यांनी लवकरात लवकर मिळेल तो जॉब ॲक्सेप्ट करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण जॉबची कंडिशन, वर्कफोर्सची कंडिशन येत्या काही दिवसांमध्ये, महिन्यांमध्ये थोडी टाईट होईल अशी अपेक्षा सर्व इंडस्ट्री वेटरन्सना आहे, असा अंदाज लावला जातोय. त्यामुळे पहिली अपॉर्च्युनिटी तुमच्यासमोर येईल ती तुम्ही लगेच त्याच्यावर उडी मारा. त्यासाठी ज्या अपॉर्च्युनिटी तुमच्यासमोर आहेत त्या सगळीकडे अप्लाय करा. You never know, 10 apply केल्यानंतर 2चे रिस्पॉन्स येतील, 2 अप्लाय केले, दोनला तुम्ही रिस्पॉन्स केल्यानंतर कदाचित तुमचे सिलेक्शन होऊ शकेल. त्यामुळे 50-50 ॲप्लिकेशन पाठवण्यामध्ये काही कमीपणा वाटून देऊ नका. ही जी अपॉर्च्युनिटी आहे ते बेसिकली करिअर फेअर म्हणतात त्याला. Walk in Coimbatore walk in interview येथे आपण एप्रिल 26 पाहूया. कोचीमध्ये आहे. वी आर आता याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. हे कोचीचे याच्यामध्ये मल्टिपल प्रोफाईल्स उपलब्ध आहेत, वेरॅज गुरगाव जे आहे ते एकच प्रोफाईल आहे. त्याचबरोबर पुढच्या आपण जे पाहणार आहोत बेंगलोर आणि चेन्नई, तिकडे पण मला वाटतं एकच प्रोफाईल उपलब्ध आहे. सगळ्यांची सेम प्रोसेस आहे. We are seeking talented individuals for exciting opportunities in the following roles: DevOps engineer, .NET Core developer, senior .NET Core developer, .NET developer, senior React developer, QA engineer, senior QA engineer. 9 वाजता सकाळी ते 1 वाजता संध्याकाळ, 1 वाजता दुपारी व्हर्च्युअल आणि फिजिकल याचे जे इंटरव्ह्यू होतील कोचीसाठी. Similarly same time, same date, Gurugram Haryana म्हणजे गुडगाव, इकडे पण व्हर्च्युअल आणि फिजिकल होतील. cognizant हे जनरिक आहे, त्याच्यामध्ये पण तुम्ही अप्लाय करू शकता आणि नक्की तुम्हाला जे लोकेशन आहे त्याच्यामध्ये आपण पुढे पाहणार आहोत, लोकेशन आपण सिलेक्ट पण करू शकतो, आपलं प्रेफर्ड लोकेशन आपण मेन्शन पण करू शकतो. बँगलोरचं बघूया आपण. Walk in April 26, walk in at Bangalore. Join us for an exciting and innovative walk-in interview day. This unique event offers you the opportunity to showcase your skills and personality in a relaxed, informal setting. Saturday 9 a.m. to 1 p.m. Virtual and physical. बेंगलोरला तुम्ही जर फिजिकली असाल तर नक्की जाऊ शकता ऑफिसमध्ये त्यांच्या सिटी cognizantच्या, आणि जर तुम्ही उपलब्ध नसाल फिजिकली तर व्हर्च्युअली तुम्ही हे ॲक्सेप्ट करू शकता, अटेंड करू शकता. जेव्हा आपण अप्लाय नाव किंवा रजिस्टर नाव क्लिक करतो तेव्हा आपल्याला हे पेज ओपन होतं. आम्ही याच्या लिंक्स तुमच्यावर शेअर करतो आहे. Meet us at the Bangalore career fair, full name, email address, phone number, secondary skills, years of experience. आता याच्यामध्ये इयर्स ऑफ एक्सपिरियन्स जो आहे तो 3, 6, याच्यामध्ये तुम्ही जी अपॉर्च्युनिटी असेल त्यानुसार तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल आणि प्रेफर्ड लोकेशन हे पण तुम्हाला लिहावं लागेल. फॉर एक्झाम्पल, मला जर पुणे हवं असेल तर मी पुणे सिलेक्ट करू शकतो. जर बेंगलोर फेअरमध्ये मी पार्टिसिपेट करत असलो तरी पण पुणे पण मी मेन्शन करू शकतो की इन केस cognizantकडे जर पुण्याच्या अपॉर्च्युनिटीज असतील तर त्या नक्की तुमच्याबरोबर शेअर करतील. त्यानंतर तुमचा रेझ्युमे जो आहे तो इकडे चूज अ फाईल, तुम्ही docx, PDF, PNG, JPG या कोणत्याही फाईल टाईपमध्ये 7 MBपेक्षा कमी साईजमध्ये तुम्ही इकडे सिलेक्ट करा. त्यानंतर हे I confirm that केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन होईल. तुमचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर cognizantची टीम तुमचे जे ॲप्लिकेशन्स आहेत ते स्क्रुटिनाइज करेल, त्याचे स्क्रुटनी करेल आणि जे कॅन्डिडेट एलिजिबल वाटतात त्यांना त्यांच्यासाठी मग ते पुढे तुमच्या ईमेल IDवर ते कम्युनिकेट करून पुढची जी प्रोसेस आहे एप्रिल 26च्या वॉक इन फेअरची मध्ये, करिअर फेअरमध्ये पार्टिसिपेट करण्याची, व्हर्च्युअल किंवा फिजिकल, त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला दिली जाईल. पगार वगैरे त्याच वेळी तुम्हाला कळतील. ते माहिती जेव्हा आहे ती जेव्हा तुम्ही अप्लाय कराल तेव्हाच तुम्हाला तुमच्याबरोबर तुमच्याशी शेअर केली जाईल. दुसरं उदाहरण घ्यायचं झालं आपण क्वालिफिकेशन वगैरे जे आहे, अकॅडमिक क्वालिफिकेशन, त्याची माहिती इकडे त्यांनी दिलेली नाही आहे. त्यामुळे माझं म्हणणं असं असेल की तुम्ही ग्रॅज्युएशन केलेलं असेल, BA, BCom, BSc, BBA, BCS, MCA, MBA, MSc, MCS, त्यानंतर इंजिनिअरिंग, कोणत्याही ट्रेडमधून, कोणत्याही स्पेशालिटीमधून तरी तुम्ही नक्की अप्लाय करा. You never know, तुमच्या स्क्रुटिनी केली जाईल ॲप्लिकेशनची आणि त्यानुसार जे काही तुमच्या प्रोफाईलला मॅच होईल त्याप्रमाणे cognizantची टीम तुमच्याबरोबर शेअर करेल अपॉर्च्युनिटी आणि त्यानुसार तुम्ही पुढची सगळी प्रोसेस कंप्लीट करू शकाल. हे वॉक इन असल्यामुळे, फिजिकल आणि व्हर्च्युअल असल्यामुळे जर तुम्ही फिजिकली जाऊ शकला नाहीत समजा कोची, भुवनेश्वर इत्यादी, चेन्नई, बेंगलोरला लगेच, तरी पण तुम्ही नक्की या संधीचा फायदा घेऊ शकता. कारण व्हर्च्युअली आपण कुठेही बसून कसंही आपल्या घरी बसून सुद्धा ही जी फेअर आहे ती अटेंड करू शकतो आणि उत्कृष्ट संधी आहे, त्यामुळे याचा अवश्य फायदा घ्या. जाताना शेवटी या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला माहिती आहे 90 ते 92% मंडळी फक्त चॅनल बघतात पण सबस्क्राईब करत नाही आहेत. त्याचा फायदा सर्वांना होईल, कारण ही जी माहिती आहे ती आपल्याला जास्तीत जास्त मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवायची आहे. कालच मी LTTSमध्ये इंजिनिअरसाठी असलेली नोकरी सुवर्णसंधी दिली होती. त्याचबरोबर रेल्वेमध्ये पण मेगा भरती चालू आहे, त्याच्यामध्ये पण अवश्य अप्लाय करा, कारण रेल्वेमध्ये मराठी टक्का हा कमी आहे, तो वाढला पाहिजे. आणि या केसमध्ये 21च्या RRB आहेत, देशामध्ये पसरलेले रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड्स आहेत, 21 सेक्शन्स म्हणता येईल. त्याच्यामध्ये मुंबई सेक्शनमध्ये जवळजवळ 820 अपॉर्च्युनिटीज आहेत, त्यामुळे नक्की त्याचा फायदा घ्या. आणि जॉब जर मिळाला तर ऑब्व्हियसली भलं होईल, सगळ्या कॅन्डिडेटचं भलं होईलच, पण इतरांचं पण, समाजाचं पण भलं होतंच. तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.